नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, पाहूयात आजचे सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग जास्त वेळ न घेता लगेच सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलवर तुम्ही नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती आपल्याला फक्त
शेतमालाचे बाजारभाव पाहण्यास मिळतील. चला तर मग माहितीला लगेच सुरुवात करूया.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते लातूर, जालना, नागपूर, अमरावती, जिंतूर आणि इतर बाजार समितीमधील मिळालेले सोयाबीनचे बाजारभाव. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.